नमस्कार. रमा, आरोही, अक्षय खूप खुश असतात. हे इरावतीला अजिबात बघवत नसतं. इरावतीच्या तर चांगलंच नाकातोंडाशी पाणी आलेलं असतं. त्यावेळेला मालविका बोलते, इरावती मॅडम, अहो तुमचं ना आता काहीच राहिलं नाही. ती रमा तर तू पूर्णपणे तुम्हाला पुरून उरते. तेव्हा मात्र इरावती कसलाही विचार करत नाही आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मालविकाच्या लगावते. तेव्हा मालविका मोठ्याने ओरडते, इरावती मॅडम, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा इरावती बोलते, माझ्या विरोधात बोलण्याची हिंमतच कशी झाली? कोण आहेस कोण तू? तुझी लायकी तरी आहे का माझ्या विरोधात बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्याशी या पद्धतीने वागायचं नाही, नाहीतर थोबाड फोडायला मागे पुढे पाहणार नाही. ही इरावती म्हणजे तुम्हाला खायचा खेळ वाटला का? अगं त्या रमाला किती उडायचं आहे ना तेवढं उडू दे, पण ही इरावती मात्र पुरून उरणार. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, हो का? बघितलंस का मालविका, जरा काय त्यांच्या विरोधात बोललीस तर तुझ्या एक थोबाडीत लगावली. अगं इथेच समजून जा, तू फक्त त्यांच्या कामापुरती आहेस. जेव्हा तू तुझ्याकडून त्यांचं काम पूर्ण होईल ना तेव्हा तुला असंच लातेने हकलून देतील. तेव्हा मात्र इरावती बोलते, गप्पा बसा, तुला काय वाटलं ग, चार प्लॅन तू जिंकलीस काय तर तू जिंकलीस? अगं या इरावतीला हरवणं एवढं सोपं नाही आहे. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, मला या विषयावरती वादच घालायचा नाही. खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाही आहे, कारण इरावती तुम्ही कधीच जिंकणार नाही आणि आता तुझी ला वाट लावायला तर ही रमा तयारच आहे. नाही ना तुझा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणला तर नावाची रमा नाही मी. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा रमा पाय जमिनीवर ठेव, हवेत उडू नकोस, कारण याचा अर्थ काहीच साध्य होणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, माझे पाय जमिनीवरतीच आहेत. आणि तेवढ्या तिथे रमाचे काका आणि मावशी आलेले असतात. तेव्हा लगेच मावशी मोठ्याने बोलते, काय आहे ना इरावती, जेव्हा तू कावेरीचा जीव घेतलास, माझ्या रमाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तेव्हा आम्हाला याची जाणीव नव्हती, पण आता मात्र आम्हाला पूर्णपणे माहिती आहे की तू काय लायकीची आहेस ती, आणि तुला पुरून उरायला आम्ही सगळेजण आहोतच. रमा काही एकटी नाही आहे, रमाच्या सोबत तिचे हे काका आणि मावशी अगदी ठामपणे उभे आहेत. रमा तू काळजी करू नकोस बाळा, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, ओ तुम्ही गप्प बसा हो, इथे आलाय चार दिवस राहा आणि निघा. त्यावेळेला मोठ्याने रमा बोलते, एक मिनिट, हे घर माझं आहे, आणि या घरातून कोणी जायचं आणि कोणी नाही हे तुम्ही सांगायचं नाही. आणि माझ्या मावशी काकांना बाहेर काढायची तुझी हिंमतच कशी होते ग? तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस जा रमा, माझ्या डोक्यात जाऊ नकोस. ही माणसं कशी आहेत माहिती आहेत ना? हे बघ, मी यांच्या वाटेला गेलेलीच नाही, हीच माझ्या वाटेला येत आहेत. तेव्हा लगेच रमा बोलते, लायकीत राहायचं, आपण जर का चुका केल्यात ना तर ऐकण्याची तयारी ठेवायची. तेवढ्यात तिथे पार्वती आजी आलेली असते आणि पार्वती आजी हे सर्व ऐकत असते. त्यावेळेला इरावती बोलते, आई तुला काहीच बोलायचं नाही आहे का? आई तू असं का बोलतेस, बोल ना काहीतरी. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, आता तर मी ठरवलेलंच आहे की तोंडाला कुलूप लावून ठेवायचं, जेणेकरून तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये मला पडायचंच नाहीये. तू काय लायकीची आहेस ना ते मला कळून चुकलंय आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. इरावती, तुझ्या आयुष्याची तर अशी लक्तरं निघणार आहेत, आता तू फक्त बघतच राहा. तू जे केलंयस ना पाप, तुला मुकादमांना जी रस्त्यावर आणायचं आहे ना, कटोरं घेऊन भीक मागताना बघायचं स्वप्न आहे ना, ते स्वप्न साक्षात तर होणार, पण ते तुझ्यामार्फत. रस्त्यावर भीक मागत तू बसणार आहेस इरावती, मुकादम कुटुंब नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, नको त्या भ्रमात राहू नकोस, कारण रस्त्यावर भीक मागताना मी तुम्हाला बघणारच. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, कदाचित या सर्व गोष्टी शक्य सुद्धा झाल्या असत्या, एक वेळ मी हे मान्य करते, जर का रमा आली नसती तर, पण आता रमा आली आहे म्हटल्यावरती हा प्रश्नच उद्भवत नाही, कारण कितीही काही झालं तरी रमा तिच्या कुटुंबाला रस्त्यावर येऊन देणार नाही. आता तुला जे करायचंय ते कर, कारण मी बिनधास्त आहे, कारण माझी रमा आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. हे ऐकताच इरावतीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्यावेळेला लगेच रमाची मावशी पार्वती आजीचा हात हातात घेत म्हणते, खरंच आजी, तुम्ही आमच्या रमाच्या पाठीशी एवढ्या ठामपणे उभे आहात हे बघताना खरंच खूप भारी वाटतंय. आज कावेरी पाहिजे होती. कावेरीने जर का हे सर्व पाहिलं असतं तर कदाचित तिला खूप मोठा आनंद झाला असता. तो आनंद एवढा असता त्याचा त्याचा मी आता विचारच करू शकत नाही. पण तरीसुद्धा ती जिथे कुठे असेल तिथून हे सर्व पाहतच असेल. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, माफ करा मला, त्यावेळेला मी काहीच करू शकले नाही. खरं तर या सर्व गोष्टींमधून मी अंग काढते असं नाही, माझी चूक आहे या सर्व गोष्टींमधून हे मान्य करते, पण प्लीज मला समजून घ्या. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी अहो कशाला कशाला तुम्ही माफी मागताय, सोडा ना हा विषय आणि प्लीज आता माफी वगैरे मागू नका. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत, तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा खरंच thank you, मला एवढा आनंद झालाय की सांगू शकत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, thank you काय बोलायचं त्याच्यात, त्याच्यात thank you बोलायची गरजच नाही आहे.
सगळं काही चांगलं आहे ना, प्रश्नच मिटला. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा तिच्या रूममध्ये असते, तेवढ्यात मोठमोठ्यानी पार्वती आजी रमाला हाक मारत असते. रमा बाहेर येते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा आज आज खरोखर मी खूपच खुश असते. खरं सांगायचं तर एवढी खुश आहे की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात इरावती रमाच्या काका का मावशीला फरफटत फरफटत बाहेर घेऊन आलेली असते आणि जोरात ढकलून देते. त्यावेळेला रमा त्यांना सावरत म्हणते, काय झालं इरावती? हे बघा अक्षय, हे असं वागणं मला पटणार नाही हा. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या तू असं वागू शकत नाहीस त्यांच्याशी. आत्या तुझी हिंमतच कशी झाली त्यांच्याशी असं वागायची? तेव्हा लगेच इरावती बोलते, कारण त्यांनी माझ्या बेडरूममध्ये शिरून माझा हार चोरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, ती माणसं तशी नाही आहेत, ती माणसं प्रामाणिक आहेत आणि त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोललेलं मी खपवून घेणार नाही. तू असं का बोललीस? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अक्षय तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज मला या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती त्यांच्यावरती नको ते आरोप करू नकोस, कारण तुझी हिंमतच कशी झाली असा आरोप करायची. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, पुरे, आत्ताच्या आता इरावती त्यांची माफी माग. तेव्हा मात्र इरावती पार्वतीकडे बघत बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाच्या मावशी आणि काकांना त्यांचा मान मिळवून देईल का आणि इरावतीला त्यांच्या पायावरती नाक घासायला लावेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.